श्री स्वामी समर्थ. एकदा एका गुरुवारी मी सकाळी जसं रोज देवपूजा करते त्याचप्रमाणे मी देवपूजा केली, स्वामींची पूजा केली आणि त्यानंतर ना मी अष्टगंध कपाळावर लावलं आणि एक साधारण 10-10:30ची गोष्ट असेल, त्यावेळेस मी अष्टगंध लावला आणि मी ऑफिसला गेले. तर दिवसभर अष्टगंध माझ्या कपाळावर जशास तसं होतं. त्यानंतरनं इव्हिनिंगला मी असं जसं आरशात पाहिलं स्वतःला तर मला अष्टगंध दिसलं. म्हटलं अरे वा, आज दिवसभर अष्टगंध माझ्या कपाळावर आहे, पडलं नाही. म्हणून मी आणखीन निरखून पाहिलं तर मला अष्टगंधामध्ये स्वामींची प्रतिमा दिसली. आणि त्यानंतर ना मला असं वाटलं की मलाच भास होतोय की काय स्वामींचा, पण तो भास नव्हता. मी माझ्या ऑफिसमधल्या एका मैत्रिणीला विचारलं की तुला स्वामी दिसत आहेत का ह्याच्यात, की मलाच दिसत आहेत? तर म्हणाली नाही, मलाही दिसत आहेत. त्यानंतरनं मी माझ्या